नमस्कार, Let's Cook With Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय बिस्किटांसारखी ठिसूळ खुसखुशीत शंकरपाळी. हे बघा किती सहज याचा चुरा होतोय. थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये मैद्याची शंकरपाळी न करता गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत शंकरपाळ्या कशा करायच्या ते बघूया. शंकरपाळी करताना कोणतं तरी एखादं भांडं सेट करून ठेवायचं. इथे मी अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलेलं आहे आणि सर्व मेजरमेंट्स याच वाटीने मी घेणार आहे, म्हणजे एकदम परफेक्ट खुसखुशीत शंकरपाळ्या तयार होतात. सेम वाटीने एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. घरातलीच साखर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे मी. गोड पदार्थ आहे तर सगळे फ्लेवर्स बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर मीठ टाकायचं आणि तूप आणि साखरेचं हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं कोरडं वाटतं, पण जसं जसं आपण याला मिक्स करतो हे मिश्रण सैल होत जातं. नानखटाईसाठी कसं तूप आणि साखर आपण फेसतो तेवढं फेटण्याची गरज नाही. तळ हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. एक 3 ते 4 मिनिटातच हे मिश्रण हलकं व्हायला लागतं. सेम वाटीने 4 वाट्या गव्हाचं पीठ भरायचं आहे. हलक्या हाताने पीठ भरायचं आणि वरचा जो भाग आहे तो सपाट करून घ्यायचा. गच्च दाबून पीठ भरायचं नाही, नाहीतर आपलं मेजरमेंट चुकतात आणि शंकरपाळ्यासुद्धा बिघडायचे चान्सेस असतात. हे सर्व मिश्रण आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व मेजरमेंट्स आपण ज्या वाटीने घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी पाणी किंवा दूध थोडं थोडं ओतून पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे पाण्याचा वापर करते. नॉर्मल आपण जसं पीठ मळतो तसं पीठ नाही मळायचं, फक्त एकत्र हे पीठ बांधलं गेलं पाहिजे. पीठ बांधलं गेलं म्हणजे हे असं एकत्र झालं की अशा पद्धतीमध्ये पिठाची घडी घालत हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. यामुळे शंकरपाळीला छान पदर सुटतात. फारसा वेळ पीठ मळायची गरज नाही, फक्त एक 3 ते 4 वेळा ही अशी घडी घालत पीठ एकत्र करायचं आहे. आपलं पीठ तयार आहे. याला मुरण्यासाठी वगैरे ठेवण्याची गरज नाही, लगेच शंकरपाळी बनवायची. त्याआधी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम होतंय तोपर्यंत आपण शंकरपाळ्या बनवून घेऊ. त्यासाठी पिठाचा पुरेसा गोळा घ्यायचा, थोडासा जास्तच घ्यायचा आणि पुन्हा याची घडी घालायची आहे. या अशा पद्धतीतच पीठ मळायचं, म्हणजे लाटताना कडा जास्त फाटत नाही आणि छान पदर सुटतात. हलक्या हाताने याची जाड पोळी लाटून घ्यायची. पीठ किंवा तेल, तूप काहीही लावण्याची गरज नाही, हे व्यवस्थित सहज लाटले जातात. पोळी लाटून झाली की सुरीने किंवा कटरने लहान मोठ्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत.
हे बघा, या इतक्या जाडसर या शंकरपाळ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा तुकडा टाकायचा आणि हे बघा, हे असे बबल्स वर येत आहेत. तेल एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे. हे आपण बाजूला काढून टाकूया आणि झारीवर थोड्याशा शंकरपाळ्या घेऊन अलगद त्या तेलात सोडायच्या आहेत. मध्यम आचेवर शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. शंकरपाळ्या तळताना एका चमच्याच्या सहाय्याने तेलामध्ये तो चमचा असा फिरवायचा आहे, जसा मी दाखवलेला आहे तसाच फिरवायचा, म्हणजे शंकरपाळ्या चिटकत नाहीत आणि सगळ्या बाजूने एकसारख्या तळून निघतात. शंकरपाळ्या कढईमध्ये टाकताना थोड्या थोड्याशाच टाकायच्या, एकदम जास्त प्रमाणात टाकायच्या नाहीत, नाहीतर त्या विरघळून जातात. मध्यम आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. शंकरपाळ्या जेव्हा आपण बाहेर काढतो त्यावेळेला वाटतात की त्या मऊ आहेत, पण नंतर जसं जसं त्या थंड होतात तेव्हा छान ठिसूळ होतात. शंकरपाळी ही पूर्ण थंड होईपर्यंत त्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते, म्हणून हलक्या सोनेरी रंगावरच तेलातून त्या बाहेर काढायच्या. नंतर त्याचा रंग डार्क होतो. तेल चांगलंच तापलेलं असतं म्हणून पुन्हा शंकरपाळी तळताना गॅस एकदम बारीक करायचा आणि मग शंकरपाळ्या तेलात सोडायच्या आणि लगेचच चमच्याने तेलाला ढवळत राहायचं. मस्त बिस्किटासारखी ठिसूळ खुसखुशीत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आपली तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.